माघ पौर्णिमेनिमित्त जेजुरी दर्शनासाठी अलोट गर्दी. खंडोबाच्या जेजुरी शिखर काट्यांची भेट. माघ पौर्णिमेला या महाराष्ट्रातून लाखो भक्त येतात. या मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक होतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे जे भक्त आहेत, या शिखर काट्यांचा सोहळा पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी होतो. म्हाळसा मातेचा जन्मोत्सव म्हणजे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमेच्या निमित्ताने खंडोबा गडावर हजारो भाविकांनी हजेरी लावली. पहाटेपासूनच येळकोट येळकोट जयमल्हारच्या जयघोषात भक्तांनी खंडेरायाचे दर्शन घेतले. आज पहाटे शिखर काठीची पूजा, अभिषेक व महाआरती पार पडली. महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेल्या भाविकांनी पिवळ्या भंडाऱ्यांची उधळण करत श्रद्धेने दर्शन घेतले. गड परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता प्रशासनाने पोलीस बंदोबस्त, आरोग्य पथक व वाहतूक नियंत्रणाची योग्य व्यवस्था केली होती. भाविक भक्तांनी येळकोट येळकोट जय मल्हार नामाचा उदो उदो करून भंडाऱ्याची उधळण केली. गिरणा वार्ता न्यूजसाठी संपादक गणेश पवार, कळवण.
नाही तुला.
दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. मल्हार पिवळा झाला.
हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.